लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे दावे समोर येऊ लागले असून लवकरच विधानसभेचा पारा चढणार असल्याचे चित्र समोर येत आहे. पश्चिम नागपुरातून काँग्रेसचे विद्यमान आमदार विकास ठाकरे मैदानात राहणार आहे. त्याच्या विरोधात आता महायुतीकडून प्रशांत पवार देखील NCP कडून मैदानात उतरण्याच्या तयारीत दिसत आहे. अजित पवार गटतर्फे ते महायुतीतून तिकीट मिळावी या प्रयत्नात असून उमेदवारी दिल्यास आपण नक्की निवडून येऊ असा विश्वास प्रशांत पवार यांनी व्यक्त केला आहे.
पश्चिम नागपूरमधून याच्या पहिले मी इलेक्शन लढलेलो आहे आणि जर पक्षाने मला म्हटलं तर मी नक्कीच दावेदारी करणार आहे आणि तसंही मी इंटरेस्टेड आहे. आता इतके वर्षापासून परत मी पश्चिम नागपूरमध्ये जनतेचे कामं करूनच राहिलो आहे आणि जर वेळ आली तर पश्चिम नागपूरमधून परत इलेक्शन लढण्याकरता मी तयार आहे.
काँग्रेसला टक्कर देण्यासाठी प्रशांत पवार तयार आहेत.
त्याच्या पहिले काँग्रेसला टक्कर दिलेलीच आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच नाही आणि टक्करचा वगैरे नाही. जर मला पक्षाने जर उमेदवारी दिली महायुतीने तर मी 200% सीट काढून दाखवेल.